हा.
आणि जरा काय जर का तुमचं काय नुकसान इथं झालं, नुकसान भरपाई तुम्हाला देता येत नसेल तर प्रकल्प प्रकल्प घेऊन चालू पडायचं. त्याच्याशी काय संघर्ष करण्याची ताकद आमच्यात आहे. तुम्ही इथं कुठे दिसणार पण नाही. नाही, तुम्ही दोन ओळीचं लिहून द्यायचं की आम्ही कुठल्याही शेतकऱ्याला इथं अड- अडवणूक करणार नाही, कुठला I D card वगैरे चालणार नाही. आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्ही कुठे गेले दिलीपराव, तुम्ही घ्या सगळा बसा, याच्यामध्ये तुमचं काय काय नुकसान होतंय त्यांना देता आलं ठीक आहे,
हा. बोला. ओके.
त्यांनी ठेवा, मग
हा.
नाही तर तुम तुमचं जे पाणी जे आमच्याकडे जात आहे ना ते वरच्यावर तुमच्या ठेवा, आमच्या जागेत तुम्ही नाही.
बघू आपण. बंद. बरोबर, हा हा बरोबर, बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, हा, बरोबर आहे, बरोबर
आमचं खालचं पाणी काय वर येत नाही का गोरे साहेब? आमचं खालचं पाणी वर नाही येणार. मग
आता साहेब तुम्हाला
आहे.
आम्ही तुमचं जरासा दिलीपराव
हकीकत सांगायची मला. हा.
ऐक ऐक ऐक. ऐकून घ्या.
आमचं वरचं तुमचं आमचं गावातलं पाणी वर येणार आहे का रे बाबा?
बरोबर आहे.
नाही
नो,
नाही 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 नाही,
येणार.
मग आम्ही तुमचं का घ्यायचं?
बरोबर आहे.
तुझं पाणी तुझ्या घशात जिरो, तुमचं पाणी तुमच्या द्या.
हम्म.
राहता राहिला आमचा शेतीवाडीला जाण्याचा जो मार्ग आहे तो त्याच्यामध्ये तुम्ही खुला ठेवला पाहिजे. नसल ठेवला नसल ठेवला तिथं काय जर समजलं तर तुम्ही सुद्धा पलीकडनं येणार का?
I D बीडी काय नाही.
सगळी मालकी तुमची नाही.
बरोबर आहे.